भाजीला काही नसले तर मग आपल्याला आठवतं की मोड आलेल्या मटकीपासून झटपट भाजी कशी होईल. तर चला मग आपण आज मोड आलेल्या मटकीपासून भाजी recipe बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, Sonakshi Barhate veg recipeमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. recipe skip न करता संपूर्ण बघा. बघा इथं मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला, आलं लसणाची पेस्ट घेतली, कढीपत्ता घेतला, 2 टोमॅटोची मस्त लाल असे झालेले टोमॅटोची पेस्ट करून घेतली. आणि इथं बघा मोड आलेली छान अशी ताजी फ्रेश आपण घरीच मोड आणलेली आहे मटकीला, छान अशी मटकी घेतलेली आहे. आता आपण हिला म्हणजे झटपट होण्यासाठी गरम पाण्यामध्ये थोडीशी स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे आपल्याला तेच पाणी वापरायचे आहे. मटकी आपली थोडीशी शिजल एक 5 मिनटं, तोपर्यंत आपण आता भाजीला फोडणी देऊया. बघा कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले, तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकले, 2 तेजपान टाकले, कढीपत्ता टाकला, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि बघा आता आलं लसणाची पेस्ट मस्त छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, कट करून घेतलेला. अजिबात वाटण वगैरे काही झंझट नाही, झटपट होते. वेळेवर भाजी सुचली नाही तर मग पटकन अशी मोड आलेल्या मटकीपासून भाजी तुम्ही बनवू शकता. आणि बघा आता मस्त छान असा कांदा परतवून घ्यायचा. कांदा छान असा सोनेरी रंगावर परतल्यानंतर आता बघा आपण मसाले वापरणार आहे. इथं मी 1 ते 1.5 चमच हळद पावडर घातली, 2 ते 3 चम्मच मी इथं मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चम्मच मी गरम मसाला टाकला, 1 चम्मच धना पावडर, जिरा पावडर, सगळे मसाले टाकून आता मस्त असं कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. छान मसाला परतल्यानंतर आता आपल्याला बघा थोडंसं अगदी डाळीचं पीठ 1 चम्मच भरून डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीला छान असं छान अशी ग्रेव्ही पण आपली छान होते आणि असं वाटत नाही की आपण वाटण वगैरे बनवलेलं नाही. आता इथं जे 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती तीसुद्धा मी इथं टाकून घेतली. छान परतवून घ्यायची, बारीक गॅसवर छान होऊ द्यायची. आणि आता मी मटकीतलंच थोडंसं पाणी, आपला मसाला जळून आहे म्हणून मी मटकीतलंच थोडंसं गरम पाणी मी टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून छान अशी वाफ येऊ द्यायची तेल वर येईपर्यंत. आता इथं मटकीसुद्धा आपली छान एक 5 ते 10 मिनटं शिजलेली आहे. आता एक आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येण्याकरिता मुले पण आवडीने खातील म्हणून आपण इथं 1 पाऊच मॅगी मसाला वापरणार आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे बनवून बघा, इतकी सुंदर mataki bhaji लागते, हॉटेलसारखी चव लागते, वाटत नाही की बिन आपण ग्रेव्ही वगैरे बनवलेली नाही. आणि बघू शकता किती सुंदर तरी आलेली आहे आता. आणि मस्त मसाला बारीक गॅसवर होऊ द्यायचा तेल वर येईपर्यंत. आता बघा आपण जी मटकी शिजवून घेतलेली आहे ती मटकी आता बघा आपण जी थोडीशी उकळून घेतली होती, खूप नाही उकळून घ्यायची, ती मटकी झाऱ्याच्या साहाय्याने काढून काढून बघा मसाल्यात टाकून घ्यायची, म्हणजे छान अशी मटकी पण मसाल्यामध्ये होऊ द्यायची. नंतर आपण ज्या पाण्यामध्ये मटकी उकडली होती तेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे, कारण मटकी आपण स्वच्छ धुवून घेतली होती आणि मग चवसुद्धा आपल्या भाजीची जाणार नाही. आणि तुम्ही कच्चीही टाकू शकता, पण थोडंसं मग मटकी शिजायला वेळ लागेल आणि झटपट ही भाजी मग बघा तयार होते. चवीनुसार बघा मीठ टाकलेलं आहे आणि छान अशी बघा मटकीची भाजी आपली तयार झालेली आहे, म्हणजे होत आहे. तिला बारीक गॅसवर मस्त शिजू द्यायची आणि बघू शकता कोणी म्हणेल का आपण मसाला वगैरे वाटण केलेलं नाही, म्हणजे कांद्याचं वाटण केलेलं नाही. खूप सुंदर असं आपण एक ट्रिक वापरलेली आहे. एक चम्मच बेसन टाकल्यामुळे बघा आपल्या ग्रेव्ही पण छान झालेली आहे. आणि छान एक 10 मिनटं बारीक गॅसवर भाजी शिजू द्यायची आणि जितकी बारीक गॅसवर आपण भाजी होऊ दिली तितकी चविष्ट पण होते, तरी पण येते. आणि मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि अशी गरम गरम तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता भाजी. अगदी अप्रतिम चवीची ही मटकीची भाजी तयार झालेली आहे. मॅगी मसाल्यामुळे इतकी सुंदर चव येते, मुले पण आवडीने खातात, थोडीशी नवीन टेस्ट मुलांना लागते म्हणून मी मॅगी मसाला वापरलेला आहे, म्हणजे मुले आवडीने खातात. आणि बघा आता आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. कोणी नवीन जर आपल्या चॅनलवर असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.